घरपट्टी व मालमत्ता कर तसेच पाणीपट्टी कराच्या नव्या आदेशावर तात्काळ कारवाई करा. घरपट्टीवरील मालमत्ता कर व पाणीपट्टी कराच्या थकबाकीवर लावलेल्या शास्तीवर तात्काळ अंमलबजावणी अशी मागणी शेवगाव शिंदे सेनेच्या वतीने शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. शेवगाव शिंदे सेनेचे तालुका प्रमुख आशुतोष डहाळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शेवगाव नगर परिषद हद्दीमधील सर्व खाजगी मालमत्तावर आकारण्यात आलेल्या रकमेवरील शास्ती या संदर्भात झालेला शासन निर्णय याची तात्काळ अंमलबजावणी करावी, जेणेकरून सदरीय अभय योजनेचा सर्वसामान्य जनतेला फायदा होईल व त्या अनुषंगाने नगर परिषदेच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होऊन सदर रक्कम ही शहरातील विविध कामाकरिता उपयोगात आणता येईल. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या स्तरावर शास्तीमाफीचा अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली.
आज शेवगाव नगर परिषद या ठिकाणी माननीय मुख्याधिकाऱ्यांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. शेवगाव शहरातील नागरिकांकडे जी घरपट्टी, पाणीपट्टी याच्यावर जे थकीत व्याज दोन टक्के जे लावण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात एक शासन निर्णय आत्ताच गेल्या मा- मागच्या महिन्यात झालेला आहे. त्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकाला फायदा होईल व नगर परिषदेच्या उत्पन्नात सुद्धा वाढ होईल, जेणेकरून शहराच्या विकासात विकास करण्यास नगर परिषदेत कुठलाही अडथळा होणार नाही. याकरता शेवगाव नगर परिषदेस शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. व दुसरा संदर्भ असा देण्यात आला की बाळासाहेब भारती हायस्कूलच्या समोरील एक रस्ता हा मागच्या ठेकेदारांनी भ्रष्टाचार करून जो केलेला होता तो तातडीने उखडला गेला. त्या ठिकाणी साधारण दीड ते दोन हजार विद्यार्थ्यांची ये जा होत असते व त्या अनुषंगाने तो रस्ता होणंही गरजेचं आहे व त्यासमोरील गटारही होणे गरजेचे आहे. व तिथं रहिवास क्षेत्र असल्या कारणाने समोर जे झाडं झुडपं जे आहेत त्या ठिकाणी सापांचा वावर, विषारी प्राण्यांचा वावर तिथं मोठ्या प्रमाणात असून ते झाडं तातडीने काढण्यात यावेत व ती गटार बांधून तो रस्ता तातडीने करण्यात यावा, याकरता शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.